जो आपला ईस्टर्न फ्रीवे आहे, या फ्रीवेवरनं आल्यानंतर नागरिकांना खूप फिरून जावं लागत होतं. आपण जो नवी मुंबईचा एअरपोर्ट तयार केला आहे, त्याच्याकडे जाण्याकरता एक प्रकारे खूप लांबचा पल्ला त्याच्यामध्ये त्यांना गाठावा लागत होता आणि म्हणूनच हा जो काही ऑरेंज गेट टनेल आहे, याची संकल्पना करण्यात आली आहे. अतिशय महत्त्वाचा असा हा अर्बन टनेल असणार आहे की ज्याच्यामध्ये आपण ईस्टर्न फ्रीवेला कोस्टल रोडशी जोडतो आहोत आणि हा जो टनेल आहे, एक ज्याला इंजिनिअरिंग मार्बल म्हणतो, अशा पद्धतीचं एक इंजिनिअरिंग मार्बल आपण तयार करतो आहोत. मला असं वाटतं, एक महत्त्वाचा टप्पा आज मुंबईच्या ट्रॅफिकच्या दृष्टीने आपण पूर्ण केलेला आहे. हजारो लोकांचे हजारो तास हे या ठिकाणी आपण वाचवणार आहोत.